या मतदारसंघातले जे उमेदवार आहेत त्यांनी कुठले दावे केले ते आता आपण पाहूयात.
सोलापूरसाठी माझं व्हिजन आहे, सोलापूरमधल्या युवकांना सोलापूरमध्ये काम भेटलं पाहिजे. सोलापूरमध्ये त्या ठिकाणी येत्या काळामध्ये विमानतळ सुरू झालं पाहिजे. IT park सोलापूरमध्ये आलं पाहिजे. सोलापूरमध्ये रिजनल कनेक्टिव्हिटी होण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये एअर फ्लाईट सुरू झाले पाहिजेत. एक साधारणतः 6-7 जिल्ह्याचं मिळून पुण्यासारखं एक आंतरराष्ट्रीय विमानतळ सोलापूरला व्हावं. सोलापूरमध्ये रेल्वेचं जाळं अजून चांगल्या पद्धतीने कसं करता येईल त्याच्यासाठी काम करणार. सोलापूर ग्रामीणसाठी त्या ठिकाणी उजनी डॅम जो आहे त्याच्यामधला गाळ काढून भविष्यामध्ये सोलापूरच्या कानाकोपऱ्यामध्ये पाणी व्यवस्था, पाणी पोहोचवणं, सिंचन व्यवस्था चांगली करणं, सोलापूरला रोज पाणी कसं पोहोचेल याच्यासाठी प्रयत्न करणार.
मागच्या 10 वर्षात जे कामं झाली नाही आहेत ती आपल्याला करायची आहेत. BJPमुळे नुकसान झालं आहे सोलापूरकरांचा आणि सोलापूरचा, आणि ते भरून काढायचं आहे. शेतकऱ्यांचा खूप मोठा रोष आहे, कारण शेतकऱ्यांना त्रास झाला आहे ह्या BJP सरकारचा, आणि म्हणून 100% मला असं वाटतं शेतकऱ्यांचा रोष असेल, मग शेतीचा विषय असेल, आरक्षणाचा विषय असेल, उद्योग नाही आहे सोलापुरात, पाण्याची तीव्र टंचाई आहे, त्या विषयावर आम्ही इलेक्शन लढू.